हाय, राम राम जी, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, माझं सकाळ बघा, आमचं सकाळ कशी झाली. हां, सकाळ झाली आमची. सकाळी 4 वाजता उठतोय रोज. जसं काम चालू झालं आहे ना तसं आजपर्यंत म्हणजे पूर्ण आज 10वा दिवस आहे. हां, आज आहे 10वा दिवस. तर 4 वाजता रोज उठतो. सगळीकडं पाणी राऊंडमध्ये सगळ्या घर बांधकामाचं पाणी मारायचं. अजून काही सिमेंट नाही आहे, वाळू नाही आहे, रोडी नाही आहे, हे नाही आहे, ते नाही आहे, ते बघायचं सगळं. दुसऱ्यांचे पाईप गोळा करायचे, पाईप लावायचं, पाणी मारायचं आणि नंतर मग चहा पाणी आणि मग आंघोळ्या. पहाटेच आंघोळ होती या 4:30-5 वाजता. तर 4:30-5च्या आधी तर आंघोळ होऊन कपडे धुवून दुसरीकडे सुकायला पण टाकतो. इथं कपडे पण सुकायला नाही टाकू शकत. <laughs> हां, आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाक कवा दाखवते कवा दाखवत पण नाही. आज तर मला वाटतं मी स्वयंपाक पण नाही दाखवणार आहे तुम्हाला. काय करायचं, एवढे घाई म्हणजे एवढे जास्त आहे ना, लय म्हणजे लय गडबड, घाई गडबड, घाई गडबड हेच चालू आहे बघा. हां, तर चला आता जसं पण असेल, आजचा 10वा दिवस आहे आपला. तुम्हाला हा आज आणि आपले आहे ना एक अजून मस्त गुड न्यूज आहे आपल्या ह्या हा घराच्या वरती छत यायला लागली बरं का. हा, छत आली आपल्या, यायला लागली म्हणजे अजून तिसरा रूम राहिलेला आहे बरं का. मी दाखवणार आहे तुम्हाला नंतर जरा वेळेने. तिसरा रूम यायला लागलेला आहे आपला. तिसऱ्या रूम पूर्ण काय अजून झालेला नाही आहे. तर तिसरा रूम पूर्ण झाला ना मग आपल्याला जिन्ना बनवायचा, ब्रिज. हां, ते पण दाखवाल. त्याच्यानंतर वरती चढून तुम्हाला वरची छत पण दाखवाल सगळे. हां, आज तर काय होणार नाही दाखवायचं. आता बघू जिन्ना कवा तयार होतोय. जिन्ना म्हणजे ब्रिज. हा, वरती घ्याय ते नसते का चढायची शिडी, तर ती आपली करायची मस्तपैकी. सगळं जसं होईल तसं होईल काम. आ देवाची मेहर, त्याची मेहर आहे, त्याच्या तेव जाऊ म्हणाल ना तेव्हाच पानाचा पत्ता सुद्धा हलतो, नाहीतर पत्ता सुद्धा हलत नाही. तर आता रोहन माझा 21-22व्या वर्षात लागलेला आहे बरं का, 21-22 वर्षात झाला. तर ते 1.5 वर्षाचा होता तेव्हा त्याचा पप्पा वारला होता. तसं मेहनत करत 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 आणि कष्ट करत. हा, गावा घर नव्हतं स्वतःचं, सासरचं होतं. पण सासरच्यांचं तर म्हणजे सासरच्यांनी बस थोडंसं असं हे केलं मला. पण जसं असेल तसं मग मी आपले पोरं घेऊन काढत राहिली, काढत राहिली, काढत राहिली दिवस. हा, तर आज माझी पोरं मोठी झाली, कामाला पण लागल्यात कंपनीमध्ये. आणि तुम्ही म्हणसा ह्याचा यूट्यूबचा, ह्याचं काय नाही अजून, वॉच टाईम पण पूर्ण नाही झालेला आपला. यूट्यूबचं काहीसुद्धा नाही ह्याच्यात. ह्याच्यात फक्त माझ्या पोरांची मेहनत आणि माझा त्यांना सपोर्ट हेच आहे. आपण पोरांनी मेहनत सुरुवात केली तर आता दिवस जरा चांगले यायला लागले. आपल्या स्वतःच्या घरात बसलोय, एक रूम झाला, एक रूमच्या नंतर त्यात पण तुमच्या संग सुखाने हसून खेळूनच बोलत होती मी.
सुखासुखीच. आणि आत्ता पण देव द्यायला लागला एवढं, त्यात पण मी सुखच आहे माझं. हां, आणि जेव्हा कष्ट होतं तेव्हा रडायची पण आणि काम पण करायची. मग म्हणायची कवा नाही कवा आपले दिवस पण येतील, आपले दिवस पण येतील विमल, आपले दिवस येतील. आले बघा, आले ना. हां, तर असं असतं, काय नाही. ते म्हणतात ना, भगवान के घर देर है अंधेर नहीं है. हां, जवळ माझी परीक्षा घ्यायची ना तर माझी परीक्षा देवाने खूप घेतली, बघितलं परीक्षेमध्ये खरी उतरती का नाही उतरती. मग त्यांना पण माहिती असेल बाई मी खरी उतरली का नाही उतरली. त्याच्यामुळं आज दिवस माझे जरा देवा परमेश्वराच्या कृपेने आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक नंबर मस्त दिवस आल्यात. एवढं काम आहे घरात, आजारी पण पडती, सगळी कामं होत्यात, पण त्यांचं चहा पाणी जेवण जे पण काय असेल ना ते पण बिचारी मेहनतच करतात. ते कामवाली जे मिस्त्री ते येतात ना ती, तर त्यांच्या संग हसून बोलून अगदी असं एक घरात कसे असतात असं नाही की ती नोकर आणि मी मालक आहे. हा, कारण कोणत्या टायमाला मी पण तशीच नोकर होती, मी पण ती कामं केल्यात जे आज ती करायला लागल्यात ना ती मी कामं करून सोडल्यात. हा, लहान लहान होती मुलं लई. मग पोरं मोठी झाली ना, मग पोरांनी माझं काम म्हणले, मम्मी बस आता तू लई केलं, आता आता तू बस आपलं, तू घरात बस आणि निवांत आपलं खा. हां, पण कुठं खाऊ वाटतंय हो, जे मेहनत करतं ना माणूस त्याला खाऊ वाटत नाही बसून, त्याला असं वाटतं हे करू ते करू ते करू ते करू, असं चालू असतं. आणि जे कामवाली माणसं आहेत ना ती पण लय चांगली आलेले आहेत, लय मस्त आलेले आहेत. आता व्हिडिओ लय मोठं होतं आहे, माझं बोलणं संपत नाही, तुम्हाला माहिती आहे माझं लय बोलणं असतं. तुमच्या संग मी मन मोकळेपणाने बोलती, हां, मला बरं वाटतं. तर चला आता मी चहा बनवते, या ती यायला लागलेली आहेत मिस्त्री. मी तुम्हाला जे पण काय असेल आपलं अपडेट जे पण असेल बघा बरं का. हां, चला आता पुढं मी आहे ना आता स्वयंपाक करते. स्वयंपाक करताना आता बघू व्हिडिओमध्ये चार्जिंग पण नाही राहिलेलं, तर चला घ्या काळजी सगळ्यांनी, पुढचं मी अपडेट दाखवते तुम्हाला जसं पण येईल तसं. घ्या काळजी सगळ्यांनी, सगळ्यांनी खुश राहा. हां, आणि सगळ्यांनी खुश राहा. आणि आज नाही उद्या दिवस आपले पलटत असतात, हे करूनच हे म्हणूनच चालायचं. तर चला घ्या काळजी. तर चला मस्तपैकी आपला श्री गणेशा केलेला आहे, फ्रायदान ठेवलेला आहे, त्याच्यात राईचं तेल टाकलेलं आहे. इकडं मी चहा ठेवलेला आहे माझ्यासाठी थोडासा, हा, कारण आतापर्यंत चहा नाही पेलेली मी. आणि रोहन गेलेला आहे ते हे आणायला, मिस्त्री आणि बेलदार त्यांना आणायला गेलेला आहे रोहन. आपल्याला साखर पण लई लागते बरं का. हां, तिसऱ्या दिवशी साखर येते बघा 1 किलो. <laughs> तर चला आता जे पण काय असेल जसं पण काय असेल मी बनवते आता, आणि रोहनला खायला घालते, त्याला कामाला पाठवते. बाकीचं मग आपलं चहापर्यंत 11च्या चहापर्यंत तर तुम्हाला दाखवत राहणार मी अपडेट काय काय असेल ते. हां, तर या सगळ्यांनी चहा प्यायला मस्तपैकी. तुम्हाला दाखवते आता काय काय आणलं आपण. हां, हे बघा आज आहे ना हे 25 कट्टे सिमेंट. हा अल्ट्राटेकचं सिमेंट आहे. हे बघा, अल्ट्राटेकचं सिमेंट आहे. 25 कट्टे आणलेत बघा. 25 कट्टे सिमेंट. एक कट्टा 370 का 75 असं काहीतरी आहे. आता मला काय एवढं माहीत नाही, पण हा 300च्या वरतीच्या 70-80च्या. तर हे बघा, हे 25 कट्टे आज सिमेंट आलं बघा. आणि घरचं काम म्हणसाल तर तुम्हाला दाखवते मी आपलं आजचं अपडेट काय काय आहे. तर आजचं नवीन अपडेट तर हे आहे की आपल्या किचनच्या वरती, हे किचन आहे, किचनच्या वरती आपलं ह्या अशा टाकल्या फरशा, म्हणजे छत आली, अँगल आणि फरशी. आता हे सुरुवात आहे, आता हे सगळं झाकायचं आहे, ह्याला अजून लय काम आहे. दाखवाल तुम्हाला जसं जसं येईल ना तसं तसं मी दाखवत राहील. हे बघा, हे झालं ह्याचं किचनचं अँगल आहे तिथं. हे बघा, आता मला पकडून निघावं लागणार आहे इकडं. आता ह्या रूमचं सुद्धा, ह्या रूमचं हे बघा असं फरशी टाकून घेतली, अँगल टाकलेले आहेत. आता वरून दाखवायचं म्हणलं तर वरती आपला पहिला जिन्ना ब्रिज तयार होईल, त्याच्यानंतर मी तुम्हाला वरती पण जाऊन दाखवाल वरतून कसं आहे. तर हे बघा, हे रूमचं आणि किचनचं झालं का. आता हे दोन रूम किचन झाले तयार, तयारच म्हणायचं. आता तिसऱ्या रूमची इकडं हे बघा, हे बनवला माल मसाला. तर हे तिसरं हॉल, हे आहे हॉल. तर हे हॉलच्या पण एवढ्या भिंती अशा झालेल्या आहेत. आणि आपला तिसरा रूम, हे बघा, तिसऱ्या रूमचा चौकट खिडकी लागलेली आहे. आणि हे टॉयलेट बाथरूम हे इकडं, हे आहे इकडं टॉयलेट बाथरूम. हे बघा, तर हे आता आपला तिसऱ्या रूमची ही भिंत यायला लागली. त्याच्यानंतर ही भिंत पण तोडायची बरं का, ही 4 इंची भिंत. तर ही 4 इंची भिंत दिसत असेल तुम्हाला, हे बघा. हां, तर ही आहे 4 इंची भिंत आहे. तर ह्याला तोडून 9 इंची बनवायची. जशी हे काही 9 इंची व्हायला लागली ना तसं ह्याचं पण बांधकाम होणार आहे. हे आपला टॉयलेट बाथरूमचा चौखट आहे, ही चौखट आहे बघा. तर हे आता असं बांधकाम आजचं चालू आहे. तर जसं जसं होईल तसं तसं मी तुम्हाला दाखवत राहीन ना.
Aunty ji, aunty ji, aunty ji,
अच्छा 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 बाई.
अरे लगाऊं हूँ, देखो यार, दे आओगी जब पता लगाऊंगा। दादा।
हे बघा, हे असं बांधकाम चालू आहे मस्तपैकी. बघा कसं, हे बघा असं झेलायचं काम चाललंय. तर आता हे चालू आहे काम अजून. आता आपण चहा बनवायचा आहे, चहाची तयारी चाललेली आहे. सतीश सही फेक दे है ईट, सतीश सही फेक दे ईट.
हाँ.
सविता हाय कर दी एवढे ते हाय.
ले एक बार आंटी.
हाँ.
मेरे को उड़े पीछे चलेंगे.
अच्छा पीछे जाओ, आराम से आ जाइए. हाँ कदे आड़े तेरे हाय के चक्कर में आड़े बाय बाय हो जाए.
नहीं.
हाँ ये मत करिए, आराम से कर दिया हाय. आवाज तो आती भी नहीं.
Hi aunty.
<laughs> हाय कर दी. रणजीत तर लाग रहा है अपना. सही है. काय चाललंय काम आता मस्त जोरात. आणि ह्या का
वानी आंटी
या के दिख रहा है, हम सारे दिखणार आहे काय.
दिख रही है.
ह्या का आता हे एक हे असं झालं का नाही. आणि ह्यो हॉल आहे बघा, ह्यो हॉल आहे. हॉलचं पण मस्त झालेली आहे तयारी. बघू आता जसं जसं होतंय तसं तसं होईल. हा चाललेत काम तर जोरात कामं चालल्यात, कामाला कमी नाहीये. बघा चाललेत ना. हा ठीक आहे, चला आता चहा पण बनवायचा आहे आपल्याला. मस्त जोरदार कामं चालू आहेत बघा, दिसतंय ना कसं वाटतंय आपलं घर, कसं वाटतंय आपलं घर बघा.
पहिलं काहीच नव्हतं ना, सगळं मोकळं होतं, एक रूम होता. आता बघा मस्त.
रुक जा, रुक जा, कितने रखूं?
हे आहे आपलं घर. चला आता चहा बनवते. सविता चाय बना लो, बना लो. चला आता चहा बनवू मस्तपैकी.
नहीं लगा।
कुलदीप चल रहा है काम? ठीक है बाय. हाय, चला आता चहा बनवते मी. चहा व्हायला लागलाय मस्तपैकी, सगळ्यांसाठी चहा बनवते, दाखवते तुम्हाला मी. हा चला मस्त आहे बघा चहा व्हायला लागलेला आहे. चहा बनवून त्यांना चहा देते एकदा मस्तपैकी. चहा पित्याल आणि चहा पिऊन पुढची कामं आहेच मग दिवसभर. आज रोहनने सकाळ सकाळ सिमेंटचे कट्टे मागवले, 25 कट्टे. पहिले 20 आणले होते, आता 25 आणले, म्हणजे सगळे मिळून झाले 45 कट्टे आत्तापर्यंत. आता इथून पुढं बघू, कारण सगळं प्लास्टर आहे घराचं. फरशी आपला कोबाच टाकायचा, फरशी म्हणलं तर आपला कोबा. बघू आता कोबा पण होतोय का नाही, तेवढं स्टॉक जसं होईल तसं होईल, जसं ये बनन होईल ना तसं मी तुम्हाला दाखवत राहीन ना. चला आता मी चहा गाळू का? चला मस्तपैकी हे बघा चहा. हा मग पण भरलेला आहे. हा का, मगमध्ये पण आहे आणि ह्याच्यामध्ये पण आहे. ज्याला जसा प्यायचा आहे ना अगदी तसं प्यात्याल. अजून घ्यायचं असेल तर ह्यातून घेत्याल. 4 जण आहेत ते. हां, तर ह्याच्यातच आता आपला पण आहे. चला आता मी नेते बाहेर. हा ह्याच्यावर पातेलं गरम आहे, तर ह्याच्यावर झाकण ठेवते. माशांची लय भीती हो, लय माशा. आणि ह्या माशांमुळे आहे ना खरं जर म्हणलं तर. चला चाय वाले चाय, चाय वाले चाय.
चाय वाले
पेट में हो जा दिक्कत या कि
सही कहा है। चाय वाले आ गए हैं, लो भाई चाय जिसने लेनी है। हाँ सस्ते में मस्त है।
ये कि मैं करे ना ये करनी रे मालिक।
अच्छा भाई सतीश मगे के ठाक लिया, मगे के भी ठाक लिया भीतर ते।
चाय का टाइम तो चाय भाई।
तू तो ये करनी है।
हाँ
हाँ क्या मैं तो करवानी है ऐसा है नहीं।
चाय वाले चाय। <laughs>
सतीश अंदर ही बैठ के पिएगा।
आजा सदी का। हाँ क्या मैं करवानी है ऐसा है।
हाँ सही सही कहा भाई।
अपनी नहीं करता, मेरी कमी है।
देख मेरे तो अपना टाइम पर मैंने पुगा दिए है चाय। हाँ अपना मैंने तो टाइम पर दे दिया है चाय का।
हाँ
आजा भाई चाय पी ले रहा है सेठ। हाय कर दिया मेरी वीडियो में, हाय कर दिया है मेरी वीडियो में। हाँ
आज मैं लुआ
गंजे ब्रेड लेके आ।
लिया भाई, मैं ना ला रहा है।
आ जाओ भाई चाय पी लो,
लिया होता कि अपने जी ने लाना है।
या भूखी है सुबह से।
रोटी काट लेगा, रोटी खा लेगा,
रोटी खा लो, रोटी खा लो, चाय पी लो।
रोटी खा ले।
11 बज रहे, कौन खा कर ना होगा तो खा लो भाई।
जा बाद में पियो सार लगवाए क्या
11 वाजल्या, त्यांना भुका लागल्यात, म्हणलं जेवण करा पहिलं.
बकवास न करना है ना जब तक ना अच्छा दोपहर आके उड़ी।
हा पहिलं जेवण आणि मग काम. तू इसने ऐसी करडी करडी क्यों लखा करे इसकी तरफ है? हाँ क्या बात हो जाए। <laughs>
आ जा मामा लिया मगा घोस लिया मैंने।
अच्छा क्या खोज लिया?
मगा
हाथ लगा लिया तो मैं तो पीऊँ ना गंजे। तूने हाथ डाल दिया मैं पीऊँ ही नहीं।
लो मैं नहीं पीऊंगी, पानी तो लिया दे मिस्त्री, तो पानी ना लिया मैं।
मैं तो तूने हाथ डुबो दिया, मैं ना पीऊँ, मैं
पी लेना,
गंजे <laughs> नो
पीऊँ गंजे। तूने हाथ क्यों डाल?
पी लेना, लेना
ना ना मैं पीऊँ।
पानी पियोगा भाई पहले?
ले
अच्छा आ जा रे भाई सेठ,
वो भाई कड़प मत गिर दिए।
तू तो आ रहा है भाई, कति सही आ रहा है। हाँ कति कति सही आ रहा है देख। हाँ
अब तेरा ले लिया यो वो क्या फायदा खाया गंजा
हाँ सही आना चाहिए भाई।
वो क्या फायदा खाया।
उतरी से कुछ नहीं
हाँ हाँ क्या ना?
इसने हाथ डुबो दिया ऐसे, बोले हाथ डुबो दिया तो तने बोला
हाँ हाँ कितने बस चने हमें दिखती होगी।
हम धरती माता को भोग देते पहले,
हाँ हाँ ठीक।
धरती माता को मैं भी भोग देती हूँ, नू करके देती, तेरे तरिया नहीं।
हाथ से दे देना चाहिए, इससे नहीं।
हाँ हाँ
क्या कहो था रोटी खाने की कहो था?
अरे ले धरी वे
अच्छा मोटी टिकट लिया रहा है कुलदीप।
तो खाना खाओ।
नो मैंने अपने
अरे भाई चटनी परांठे है।
मोटी मोटी कोई
अपने हिसाब के बनाए है कति और।
मोटी मोटी को रखे 5 6 रोटी
<laughs>
लिया
ना दोबारा खाऊंगे।
तिकडे त्या का कपडे सुकायला लागल्यात, कपडे पण धुवून टाकले सकाळी
दोपहर के भाई भूख लग रही जो खा ले
वो तो एक ब्रेड का वो था नाश्ता।
पहाटेच 5 वाजता.
हाँ जाओ लेने के।
दिसतात का तिकडे कपडे?
लिया तू जाकर बात जा।
आता यांचं चहा प्यायचं चाललंय.
और तू लिया देगा तो क्या हो जाएगा?
हा बाई
तू लिया ना जाकर जा तू
मेरे को देखल ही नहीं है।
मिस्त्री,
देखा क्यों नहीं, सामने टक्कर में दुकान है, जा
तो मेरे को देखल रहता तो इतने पैसे पैसे निकालो, मैं लेके आऊँ।
अरे मिस्त्री.
जा लिया
टुकड़े लगे हैं।
दे पैसे।
पैसे लिया पैसे ला
हाँ एक सिली में दो टुकड़े काटेंगे।
कराएंगे भाई का भी ये करूँ था मैं, ये नहीं भाई पहले मेरा यो तैयार कर कच्ची छाती है, मैं कहा यो नहीं बूंद का काम भी न कर देते, यो खाना पूरा हो जाए टीप भर देते, बस कोई दिक्कत वाली बात ना थी।
ले
कितने की आवे?
चला आता मी आहे ना हे चहा प्यायला लागल्यात.
10 का पैकेट आओ, 2 पैकेट लिया ले जा खा ले
जागो खा लेने चाय पी ले, अना राशन ये पी ले रहे तू, खा ले राशन ये
छोटासा एक मिनी व्हिडिओ बनवते, यांचा मिनी व्हिडिओ बनवते, एक छोटासा शॉर्ट व्हिडिओ.
ले लिया 20 का ले जा मारा होता मत जा
तो रख ले अपने पैसे अपने दौरे, ऐसे पैसे मेरे दौरे नहीं है।
मैं है तो फिर मैं दे रहा हूँ ना, ले क्यों नहीं रही, क्यों नहीं ला रही?
चाय पी ले गंजे।
<laughs>
तू बहुत मार है, तू बहुत मार है मेरे ऊपर तो मैं भी ऊपर ऊपर देख दूंगा कान
मैं चाय ऊपर गिरूंगा गड़ गड़ बोलेगी। मैं देख
दे
में रखा
गया
दे
ना भाई, चहा में मेहनत लाग है मेरी.
दुआ पत्ती तेरी कमाई मेरी बत्ती देख लिए
या तुम्ही पण चहा प्यायला मस्तपैकी.
क्या खाया था तू? अब तो बता दे, दूध ले गया क्या खाया था
कुछ नहीं खाया। अरे लिया नहीं हो, दो रोटी काट लेना मत है, शर्म आ रही है।
अरे
ये नहीं दोबारा
या
लान दो तो क्या
दोबारा खाओगा
सगळ्यांनी चहा प्यायला.
दोबारा खाओगे।
लान दो तो क्या हो जाता?
तो दे रहा हूँ ना पैसे, लिया ना जाकर।
ह्यांचे भांडणं चालले आता.
गंजे तेरे जैसे आदमी रहते ना तो एक
हे का भांडणं
हाँ
मिनट मिनट में काम करके देते।
काय का.
दे दे तू बीरबानी हुआ तू काम नहीं कर सकती बता।
मौका मौका।
मैंने बीरबानी होके बतेरा कर देती हूँ,
हाँ पूछ कर रहा तू।
तू चाय?
तू पुछड़ करे।
तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? छान वाटला असेल है ना? तर असाच आहे ना, जे पण काय असेल ना तर मी दाखवत राहील तुम्हाला मस्तपैकी सगळं. हा आजचा अपडेट दाखवला, चहापर्यंतच दाखवला, त्यांची थोडीशी भांडणं पण दाखवली. म्हणजे भांडणं म्हणजे आपला हास्य मजाक तर चालतंच की, तर त्यांचे हास्य मजाक पण दाखवलं छानपैकी. आणि आपलं घर पण मस्त तयार व्हायला लागलेलं आहे बघा. सगळे हसून खेळून मस्त अगदी चाललेलं आहे. आपल्या घरच्यासारखीच माणसं, आपल्या हातात असतं सगळं, आहे का नाही? तर चला, कसा वाटला असता तुम्हाला व्हिडिओ ते पण सांगा. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. जे काय चाललेत कामं जोरात, ते काय तिथं वरती लागले दिसतात का? मला तर काय तुम्ही दिसत नाही आहे, पण तुम्हाला दिसते का बघा, दिसत असेल ना? तर चला, घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि सगळ्यांनी खुश राहा. हा आजचा आता उद्या अपडेट अजून दाखवेल मी तुम्हाला. बाय. तर काय कामं चालू आहेत बघा, कामं लय करतात बघा, मेहनती आहेत सगळे.